नमस्कार, सुर्वे बाईंच्या वर्गामध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आजचा माझा विषय आहे गणित. गणितामध्ये आपल्याला गुणाकार कसा करायचा तो मी तुम्हाला शिकवणार आहे. याआधी गुणाकाराची मी व्हिडिओ बनवलेली आहे, पण आजच्या व्हिडिओमध्ये मी गुणाकार जो आहे तो एकाच लाईनीमध्ये, म्हणजे गुणाकार करताना जर 2 अंकी असेल तर त्याच्यात 2 स्टेप येतात, 3 अंकी असेल तर त्याच्यात 3 स्टेप येतात, ह्या पद्धतीने शिकवलेलं आहे. परंतु आता एकाच ह्याच्यामध्ये, एकाच ओळीमध्ये आपल्याला तो गुणाकार शिकायचा आहे. त्यासाठी वेगवेगळ्या परत बेरजा करायच्या नाहीत. तर हा कसा गुणाकार करायचा तो मी आज शिकवणार आहे. त्याआधी माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तर मी गणित मांडते. तर मी हे 2 अंकी गणित फळ्यावर मांडलेलं आहे. 35 गुणिले 42 मोठं गणित आहे, म्हणजे 2 स्टेपमध्ये येणार आणि तिसरी स्टेप परत बेरजेची येणार, अशा 3 स्टेपमध्ये हे गणित येते. परंतु आता ही जी नवीन पद्धत आहे त्यामध्ये मी तुम्हाला एकाच लाईनमध्ये हे गणित करून दाखवणार आहे. त्यासाठी मी इथे बघा काय मांडणी केलेली आहे, म्हणजे ही उभी दाखवली आहे, मध्ये गुणाकार, परत एक उभी रेष दाखवली आहे. याचा अर्थ काय, तर ही जी उभी रेष आहे म्हणजे हा उभा पहिला गुणाकार मांडायचा, मध्ये ही जी तिरपी मांडली आहे त्याचा अर्थ ह्यांचा तिरपा गुणाकार करायचा आणि त्याची बेरीज करायची, ती मध्ये मांडायची, नंतर परत उभी रेष म्हणजे ह्यांचा उभा गुणाकार. ह्या पद्धतीने आपल्याला इथे गुणाकार मांडायचा आहे. मग ही जी पहिली उभी आहे त्याप्रमाणे गुणाकार काय येणार, 5 दुने 10. आता 10 म्हणजे हे 10 आहेत, मग आपण त्याच्यातला फक्त एकक घेतो, एकक म्हणजे 0, म्हणजे हातचा आला 1, तो तसाच ठेवूया. मध्ये काय सांगितलंय, तिरपा गुणाकार करायचा आणि त्यांची बेरीज करायची आहे. मग ती तिरपा गुणाकार म्हणजे 3 गुणिले 2 किती आले, बेत्रिक 6, आणि हे 5 चोक 20, 20 आणि 6 झाले 26, आणि हा हातचा 1 घ्यायचा 27, 27चे 7. आता परत आले हातचे 2. आता काय करायचं आपल्याला, परत उभा गुणाकार म्हणजे 4 त्रिक 12 आणि हातचे हे 2 14. हा झाला एकाच लाईनीमध्ये गुणाकार, अजिबात गुणाकार चुकत नाही आणि बिनचूक उत्तर येते. याच पद्धतीने तुम्ही कोणत्याही मोठी संख्या घ्या, म्हणजे आता मी समजा घेतली 78 गुणिले घेतली 55, ही संख्या घेतली 78 गुणिले 55, म्हणजे कोणतीही मोठी संख्या असली तर ह्या पद्धतीने न चुकता आपल्याला गुणाकार करता येतो. म्हणजे पहिला उभा गुणाकार करायचा म्हणजे 8 पंचा 40, मग 40चे लिहायचे 0, हातचे आले 4. म्हणजे आपण परत पहिली 5ने गुणणार, मग परत ह्या 5ने गुणणार, मग पुन्हा त्या दोघांची बेरीज करणार. त्यापेक्षा ह्या पद्धतीने तसंच न चुकता हा गुणाकार होतो. 2 अंकीचा होतो, 3 अंकीचा होतो.
याच पद्धतीने मी तुम्हाला नंतर 3 अंकीचं पण दाखवते. आधी 2 अंकी आपले पूर्ण क्लिअर झाले. ही पद्धतही लक्षात ठेवायची. हा त्याचा फॉर्म्युला आहे, त्याप्रमाणे करायचं. मग आता पहिलं मी काय म्हटलं, 8 पंच 40ची 0 घेतली, हातचे आले 4. आता मध्ये आपल्याला तिरपा गुणाकार करून त्या गुणाकाराची काय करायची, बेरीज करायची. म्हणजे 7 5 35, मोठी संख्या आहे म्हणून मी लिहून ठेवते, आणि 8 पंच आहे 40. मग 40 आणि 5 झाले 75 झाले, आणि त्याच्यामध्ये हे 4 मिळवल्यावर झाले 79. मग 79चे लिहायचे 9 आणि हातचे आले 7, तर ते 7 विसरायचे नाही. आता परत आपल्याला उभा गुणाकार करायचा. 7 5 35, 35 आणि हे 7, 35 आणि 5 झाले 40 आणि 2 42. किती उत्तर आलं? 42. किती वेळ लागला? अगदी सेकंदामध्ये आपलं हे उत्तर येतं. आता ह्याचप्रमाणे 3 अंकी संख्या असतील तर गुणाकार कसा करायचा तो मी तुम्हाला दाखवते. बरं, आता आपल्याला मी इथे 3 अंकी संख्या वरती 3 अंकी संख्या खाली लिहिलेला आहे आणि तो गुणाकार कसा करायचा तो आता आपण पाहूया. त्यासाठी हा जो फॉर्म्युला आहे तो मी इथे बाजूला लिहून ठेवलेला आहे. तर आपल्याला कसं करायचं आहे बघा. पहिलं सांगितलंय आपण नेहमी गुणाकार काय सांगितलं, नेहमी एककापासून सुरुवात करतो. बेरीज वजाबाकी गुणाकार असेल तर तो पहिला एककापासून आपण सुरुवात करतो, एकक दशक आणि मग शतक. मग पहिला जो आहे एककाचा गुणाकार तो आपण काय करणार आहोत, उभा. त्याच्यानंतर मगाशी जसा तिरका गुणाकार करून त्यांची बेरीज केली तसा. आता ही ते 3 अंकी आहे म्हणून ह्या 3 अंकांची पण बेरीज करून त्यांची बेरीज इथे मांडायची आहे. पुन्हा तिरपा गुणाकार करायचा आणि शेवटी परत उभा गुणाकार. मग त्या पद्धतीने आपल्याला गुणाकार करायचा आहे. अत्यंत सोपा आहे. आपल्याला इथे 3 अंकी आहे म्हणजे 3 स्टेप मांडून बेरीज करून 4 स्टेपमध्ये उत्तर येणार. तेच उत्तर तुम्हाला मी एका स्टेपमध्ये मांडून दाखवणार आहे. आता पहिला आहे आपला इथे उभा गुणाकार. उभा गुणाकार म्हणजे झाले किती, साई दुने 12. मग 12चे आपण लिहिणार 2 आणि हातचा आला 1. आता काय आहे, हे जे आहे ह्यांचा गुणाकार करायचा आहे. आलं लक्षात? म्हणजे हा असा, म्हणजे 6 चौक 24 आणि हे 5 दुने 10. मग 10 आणि 24 किती झाले, 34 आणि हातचा 1 झाले 35. मग 35चे लिहायचे 5, हातचे आले 3. विसरायला नको म्हणून मी ह्याच्या डोक्यावर लिहिलेले आहे. आता हा झाला गुणाकार. आता मधला गुणाकार कसा करायचा आहे, क्रॉस आणि परत उभा. म्हणजे 3 गुणिले 6 आणि बे दुने 4 आणि 4 पंच, 3 गुणाकार आपल्याला एकत्र करायचे आहे. सायत्रिक किती आले, 18.
बे दुने चार, 18 आणि 4 झाले 22 आणि चारा पंचा 20 आणि 22 आणि 20 किती झाले? 42. मग 42चे लिहायचे किती? 2, हातचे आले 4. आहे ना सोपं? म्हणजे किती इझी आपण करतोय. तीन सक हे मी केले 18, बे दुने चार, 18 आणि 4 22 आणि चारा पंचा 20, 42, 42चे लिहिले 2 आणि हातचे आले 4. आता मगासारखा आपल्याला हा गुणाकार करायचा आहे ह्यांचा. मग यांचा गुणाकार किती येणार? बे तीना पाची 15 आणि बेचोक 8. मग 15 आणि 8 यांची किती बेरीज झाली? 15 आणि 5 20 आणि 3 23 आणि हे हातचे आलेले आहे 4, 23 आणि 4 झाले 27, 27चे 7 आणि हातचे आले 2. हातचे असे डोक्यावर लिहित जायचं म्हणजे विसरायला होणार नाही. आपण वरचा जो आहे तो बघत जाणार. आता उभा गुणाकार राहिला आहे. उभा गुणाकार काय आले? 3 दुने 6 आणि हे हातचे 2 8. हे उत्तर एका लाईनीमध्ये उत्तर आलं. म्हणजे हेच उत्तर काढायला आपल्याला कितीतरी वेळ लागला असता, 3 स्टेपमध्ये मांडलं असतं. हेच उत्तर आपण एका स्टेपमध्ये एका लाईनमध्ये मांडलेलं आहे. फक्त हा जो फॉर्म्युला आहे त्याप्रमाणे बेरीज करून तुम्ही हे उत्तर सहजपणे न चुकता काढू शकता. आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू.